श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला चांगला जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पवित्र श्रावण महिना चालू आहे. या श्रावण महिन्यात आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरणं देखील तितकंच गरजेचं आहे. कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरात कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. आपण आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन ओटी भरू शकतात, पण असे शक्य नसल्यास घरच्या घरी पण आपण ओटी भरावी आणि ती कशी भरावी ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम कुलदेवताय नमः असे लिहायला विसरू नका. कुलदेवीची ओटी मंगळवारी किंवा शुक्रवारी भरली तरी चालते. श्रावण महिन्यात कोणत्या पण एका वारी आपण ओटी भरू शकतो. त्यासाठी सकाळी लवकर उठायचे, आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम दिवा लावून घ्यावा, त्यानंतर पाट किंवा चौरंग घ्यावे, त्यावर लाल कपडा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी आपली कुलदेवता आहे तिचा फोटो किंवा टाक ठेवायचा आहे. देव देवीजवळ तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. देवीला आपण हळदी कुंकू, गंध, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर नैवेद्यही नैवेद्यही ठेवायचे आहे. नैवेद्याला आपण कुठलीही खीर करू शकतात. शक्य नसेल तर साखरेचा नैवेद्यही दाखवू शकतो. देवीची ओटीसाठी साहित्य कोणकोणते लागणार आहे ते सांगते. देवीसाठी साडी घेताना शक्यतो सुती किंवा रेशमी घ्यावी, कारण देवीकडून येणारी सकारात्मक ऊर्जा धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत सुती धाग्यामध्ये किंवा रेशमी धाग्यामध्ये अधिक असते. साडीचा कलर लाल, हिरवा, नारंगी शक्यतो असावा. शक्य असल्यास हिरव्या कलरची घ्यावी. साडीवर नवीन ब्लाऊज पीस ठेवायचे आहे. आता ओटीसाठी गहू किंवा तांदूळ वापरू शकतात. नारळ घ्यायचे आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा. तसेच एक सुपारी, एक खारीक, एक बदाम, हळकुंड घ्यायचे आहे. हळकुंड घेताना हे रेकू लेकुळवाळे बघून घ्यायचे आहे. लेकुळवाळे म्हणजे एक हळकुंडाला दुसरा कोंब फुटलेला असतो, त्यालाच म्हणतात लेकुळवाळे हळकुंड.
देवीला गजरा किंवा वेणीही ओटीमध्ये अवश्य आहे. त्याचबरोबर ओटीवर दक्षिणा ठेवायची. दक्षिणा तुम्ही कितीही ठेवू शकतात. व हिरव्या अशा सहा बांगड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आपल्या ओटीचे ताट पूर्णपणे तयार आहे. त्या ओटीवर थोड्या अक्षदा ठेवायच्या आहे, जेणेकरून आपल्याकडून एखादे साहित्य राहिले असेल तर ते अक्षदा पूर्ण करतात. सर्वप्रथम ओटीला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. ती ओटी आपल्या हातात घेऊन कुलदेवतेचे नामस्मरण करायचे. आपण म्हणायचे आहे की कुलदेवी, मी तुझी ओटी भरत आहे, तू या ओटीचा स्वीकार कर. अशा प्रकारे आपल्याला ओटी भरायची आहे आणि सर्व ओटीचे सामान कुलदेवीसमोर ठेवून प्रार्थना करायची आहे. हे कुलदेवी, कुठलाच दुःख संकट माझ्या घरावर येऊ देऊ नको असे सांगायचे आहे. माझ्याकडून काही चुकले असेल तर तुम्ही क्षमा देखील मागावी. आता ही ओटी एखाद्या महिलेला आपण घरी बोलवून तिचा योग्य सन्मान करून तिला ओटी देऊ शकतात. यामुळे काय होतं, आपल्या घरात कुलदेवीचा आशीर्वाद राहतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.